मित्रांनो, ॲग्रीस्टॅक ही केंद्र सरकार योजना राज्यात राबवली जाणार आहे. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, याला अर्ज कसा करायचा, तर याचे काय नियम आहेत आणि याच्यामध्ये कोण पात्र होणार आहे आणि याचा काय लाभ होणार आहे शेतकऱ्यांसाठी ते आपण माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन, नैसर्गिक आपत्ती, शेतकऱ्यांचे देय नुकसान भरपाई, शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करण्यात सुलभता येईल. तसेच किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांची नोंदणी करण्या करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने हे होऊ शकणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज असेल, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणा कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देण्यासाठी सुलभता येणार आहे. तर शेतकऱ्यांना या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी व स संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संचच्या उपलब्ध करून आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येणार आहे आणि लाभार्थ्यांची वारंवार प्रमाणीकरणाची आवश्यकता राहणार नाही. तर जसे की अनुदान घ्यायचं असेल तर के वाय सी करावे लागणार नाही. तर या ॲग्रीस्टॅक या योजनेमधील या आधार म्हणजेच या ओळखपत्रानुसार शेतकऱ्यांना कुठेही संपर्क साधण्याची गरज नाही. तर या संस्थांद्वारे शेतकऱ्यांना संपर्क करण्यात येणार आहे. तर या श या संधीसाठी कार्यक्रमाचा विस्तार प्रचार करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांना कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच व शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांचा माहिती संच व शेतांचे भूसंदर्भीकृत करणे यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करणे व सातत्याने अद्ययावत करणे यानुसार ही योजना राबवली जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र राज्य शासनाद्वारे राबवण्यात येणाऱ्या या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सोळा डिसेंबर रोजी आपल्या गावामध्ये ही ह्या ओळखपत्र काढण्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. तर शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे की सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये सर्व शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D तयार करण्यासाठी मोहीम राबविण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींनी आव भगिन्यां भगिन्यांना आवाहन करण्यात येत आहे की इतर सदर मोहिमेच्या दिवशी उपस्थित राहून आपला शेतकरी ओळख क्रमांक तयार करून घ्यावा. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना खूप असा लाभ होणार आहे. तर स्वस्त कर्ज मिळणार आहे, पारदर्शकता येणार आहे आणि शेतकऱ्यांना आपल्या शेतीचं नुकसान झाल्यास लवकरात लवकर याची मदत मिळणार आहे. तर जसे की योजनेचे अपेक्षित फायदे काय आहेत ते माहिती घेऊयात. तर पी एम किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यासाठी सुलभता येणार आहे. तर पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्य मिळेल. तर शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवणे असेल, किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चरचा फंड, शेतीच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून घेण्यासाठी सुलभता येणार आहे. तर पीक विमा जसेच अनुदान यासारखी जे सरकारी योजना आहेत त्याचा लवकरात लवकर लाभ घे मिळणार आहे. तर संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार माहिती संच लवकरात लवकर तयार करण्यासाठी या योजनेत सुरुवात करण्यात आली आहे. तर शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की सोळा डिसेंबर रोजी आपल्या गावामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. तर शेतकऱ्यांनी आपला विशिष्ट क्रमांक, ओळख क्रमांक निर्माण करून घ्यावा. तर या माहितीसह शेतकरी मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह.